नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. शेतकरी मित्रांनो, बऱ्याच ठिकाणी अशी चर्चा आहे की एरंडी सत्तर रुपये ऐंशी रुपये किलो चालली आहे, तर आठ हजार सात हजार असा भाव चालू आहे क्विंटली. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण एरंडीला कोणत्या बाजार समितीमध्ये किती बाजारभाव आहे त्याविषयीची माहिती घेणार आहोत. तत्पूर्वी चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करून टाका. सर्वात अगोदर मित्रांनो, हिंगोली शिरड शहापूर बाजार समितीबद्दल माहिती घेऊया. तर या बाजार समितीमध्ये मित्रांनो जास्तीत जास्त बाजारभाव हा चार हजार पाचशे रुपये क्विंटल, तर सर्वसाधारण भाव हा चार हजार चारशे रुपये क्विंटल एवढा लागलेला आहे. म्हणजे मित्रांनो चौवेचाळीस तर पंचेचाळीस रुपये किलो असा एरंडीचा बाजारभाव आहे शिरड शहापूर म्हणजे हिंगोली जिल्ह्यातील शिरड शहापूर बाजार समितीमध्ये. त्याच्यानंतर त्याच्यानंतर मित्रांनो अहमदनगर बाजार समितीबद्दल माहिती घेऊया, ज्याच्यामध्ये जास्तीत जास्त भाव हा पाच हजार रुपये क्विंटल, तर सर्वसाधारण भाव हा चार हजार नऊशे पन्नास रुपये क्विंटल एवढा चालू आहे. म्हणजे मित्रांनो एकोणपन्नास रुपये ते पन्नास रुपये किलो ही तुमची एरंडी अहमदनगर बाजार समितीमध्ये तुम्ही जर असाल तर त्यामध्ये पन्नास एकोणपन्नास रुपये किलो एरंडी तुमची जाऊ शकते. त्याच्यानंतर पुढची बाजार समिती बघूया. पुढची बाजार समिती हिंगोली बाजार समिती, ज्याच्यामध्ये जास्तीत जास्त भाव हा चार हजार आठशे रुपये क्विंटल, तर सर्वसाधारण भाव हा चार हजार पाचशे रुपये क्विंटल एवढा लागलेला आहे. म्हणजे मित्रांनो तुमची एरंडी तुम्ही जर हिंगोली बाजार समितीमधून असाल तर आठ पंचेचाळीस ते अठ्ठेचाळीस रुपये किलो एवढी तुमची एरंडी जाऊ शकते. त्यानंतर आखाडा बाजार बाळापूरबद्दल माहिती घ्यायची झाली तर जास्तीत जास्त भाव हा तीन हजार सहाशे रुपये क्विंटल, तर सर्वसाधारण भाव हा तीन हजार चारशे पन्नास रुपये एवढा लागलेला आहे. म्हणजे मित्रांनो तुमची चौतीसशे ते छत्तीस रुपये किलो एवढी एरंडी जाऊ शकते आखाडा बाळापूर बाजार समितीमधून तुम्ही जर असाल तर. नंतर जवळा बाजार बाजार समितीबद्दल माहिती घ्यायची झाली तर चार हजार सातशे रुपये क्विंटल एवढा जास्तीत जास्त भाव चालू आहे, तर सर्वसाधारण भाव हा चार हजार पाचशे रुपये क्विंटल एवढा चालू आहे. म्हणजे मित्रांनो पंचेचाळीस ते सत्तेचाळीस रुपये किलो एवढी तुमची एरंडी जाऊ शकते. तुम्ही जर एरंडी उत्पादक शेतकरी असाल तर जवळा बाजार समितीमध्ये तुमची एरंडी पंचेचाळीस ते सत्तेचाळीस रुपये किलो एवढी जाऊ शकते. त्यानंतर शेवटची बाजार समिती वसमत बाजार समिती, ज्याच्यामध्ये चार हजार आठशे रुपये क्विंटल एवढा जास्तीत जास्त भाव लागलेला आहे, तर सर्वसाधारण भाव हा चार हजार चारशे रुपये क्विंटल एवढा लागलेला आहे. म्हणजे मित्रांनो इथे सुद्धा चौवेचाळीस ते अठ्ठेचाळीस रुपये किलो एवढा एरंडीला भाव लागू शकतो. तर मित्रांनो अशाच प्रकारचे बाजारभाव पाहिजे असल्यास आणि चॅनेलवर नवीन असल्यास चॅनेलला सबस्क्राईब करा आणि समोरील बेल आयकन बटन दाबायला विसरू नका. धन्यवाद.